Good morning, good morning. संध्याताई नमस्कार हो, गुड मॉर्निंग. झाला का चहा पाणी? लाईक केला आहे, धन्यवाद. माझ्याकडून आणि वहिनीकडून नमस्कार तुम्हाला ताई साहेब.
नमस्कार नमस्कार. झालं का चहा पाणी
संध्याताई, वहिनी म्हणता चहा पाणी झाले का? सुरेखाताई सुद्धा आलेल्या. Good morning.
सुरेखाताई नमस्कार.
लाईव्हची एक बुलंद तोप आदरणीय सुरेखाताई सुद्धा आलेली आहे. सुरेखाताई, तुम्हाला सुद्धा महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. धन्यवाद. 2 मिनिटं कमी.
सुरेखाताई म्हणतात गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ सुरेखाताई. सुरेखा म्हणतात नमस्कार सर्वांना, नमस्कार नमस्कार नमस्कार. झाला का चहा पाणी सुरेखाताई? 3 नंबर, तिसरा क्रमांक. Thank you thank you. चहा पाणी झालं का सुरेखाताई?
Thank you. बोला नको लावते स्क्रीनला पुसणं ते टायर तसंच बाहेर
चालू
चालू आहे वहिनी स्वयंपाक. हो का? अरे वा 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 वा, काय केलं स्वयंपाक? चहा पाणी झालं. हो वा वा वा, खूप छान मग, धन्यवाद बरं का. स्वागत आहे, हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद. चहा पाणी झालं हो का? अरे वा वा वा, बेस्ट. मग महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. संध्याताई, सुरेखाताई आली पहा, नमस्कार करा त्यांना. संध्याताई, सुरेखाताई आल्यात, नमस्कार करा त्यांना. सुरेखाताई आलेले आहे पहा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. चहा पाणी झालं हो का? आणि आम्हाला नाही का चहा पाणी? आम्ही चहा पाणी नाही पित का? हम्म? तुम्हीच प्या आणि आम्हाला नाही देणार का? होय. संध्याताई नमस्कार केलेला आहे. आम्हाला चहा पाणी दिला काय होईल?
आहे ना दादा तुम्हाला चहा पाणी? सुरेखाताई म्हणतात आहे ना दादा तुम्हाला चहा पाणी?
आपण काय फायदा आहे?
पाठवा सुरेखाताई 2-4 कप दादा.
होय? तुम्ही तुमचा चहा तिकडे, आम्ही इकडं. आता काय मोबाईल फोडून येऊ का तिकडं?
Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. हा का आहे का? मोबाईल फोडून यावं लागेल तिकडे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बोला. धन्यवाद, स्वागत, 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 हार्दिक अभिनंदन. मोबाईल फोडून यावं लागेल तिकडे मला. Thank you आहे ना. हा का? धन्यवाद आहे मग. धन्यवाद, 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 धन्यवाद. Thank you. चहा पाठवल्याबद्दल स्वागत आहे बरं का, हार्दिक अभिनंदन. हम्म. हम्म. Thank you, thank you, thank you. मनापासून स्वागत आहे, हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद. महाशिवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा. लाईव्ह शुभेच्छा. मंचावर आलेल्या माझ्या सर्व गुणीजन युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बोला, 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 बोला. चहा पाठवल्याबद्दल thank you बरं का. माझी चंद्राची कोर, वेड केला ग बाई देव मल्हार, वेड केला ग बाई देव मल्हार. भानु माझी चंद्राची कोर, वेड केला ग बाई देव मल्हार. स्वयंपाक चालू आहे माझा, स्वयंपाक करते हो का? <clears throat> बरोबर, thank you. चला, कोण आहे शिष्यला, कोण आहे? चला करा पटापट. शिष्यवरल्या मंडळीला नंबरची विनंती आहे का तुम्हाला सुद्धा महाशिवरात्रीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. उद्या महाशिवरात्र आहे, आजच मी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये अशा शुभेच्छा देतोय. धन्यवाद, धन्यवाद. सोनालताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
ऐक ना, हे बघ कमेंटमध्ये गेलं का? लक्षात ठेव ना. काय ऐक ना, हा सांगतो, एक मिनिट थांब. ऐक.